नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये, ज्यात की आपण सांगणार आहे coriander cultivation. म्हणजे हा व्हिडिओ पूर्ण आपला इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, ज्यात आपण कोथिंबीर लावल्यापासून तर काढेपर्यंत काय काय शेड्यूल असलं पाहिजे, कोणते खतं टाकायचे, कोणते फवारे मारायचे, सगळं काय आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. किती सीड रेट लागणार आहे, किती पाणी द्यायचं आहे, किती दिवसाला द्यायचं आहे, सगळं आपण कंबाईन या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि कोथिंबीरचे खरंच पैसे होते बी का नाही हे पण आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचं, चॅनलला आता सबस्क्राईब करून टाकायचं, व्हिडिओ आवडल्यास लाईक केल्याशिवाय जायचं नाही. चला व्हिडिओला सुरुवात करू. तर व्हिडिओची सुरुवात करण्याआधी ना काही गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घेणं, म्हणजे आपल्याला कोथिंबीर लावायची काय. पहिली गोष्ट म्हणजे कोथिंबीर कमीत कमी दिवसाचं पीक आहे, त्याला खर्च पण कमी आहे, आदत पण कमी आहे आणि जे उत्पन्न येणार आहे आपल्याला ते जास्त आहे. आणि अजून एक म्हणजे ना आपलं ते भाजीपाला पीक असल्यामुळे ना ते कसा विषय तर आपल्याला भाजीमध्ये पण वापरते, तर त्याची कोरिएंडर पावडर जर बनवते ती जर बाजार नसलं किंवा आपण त्याच्यापासून धने पण एक्सट्रॅक्ट करू शकतो, धन्याला पण चांगला बाजार राहतो. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. जनरली कोथिंबीर हे पीक आहे ना कोणत्या पण मातीत किंवा कोणत्या पण वातावरणात इझिली कल्टिवेट करू शकतो, ते उगवतं पण आणि आपल्याला चांगलं उत्पादन पण भेटतं. पण ज्या मातीची कंडिशन समजा जर कोथिंबीर म्हणजे सुटेबल नसली ना, आपण तिथली सॉईल कंडिशन ॲडजस्ट करून आपण कोथिंबीरची लागवड नक्की करू शकतो. आणि विषय राहिला वातावरणाचा, ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडतो ना, समजा तुम्ही कोथिंबीर जास्त पावसाळ्यात जर करीत असले, ज्या वातावरणात जास्त पाऊस पडतो ना ज्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी ना पानावरती ना टिक्का येण्याचे जास्त चान्सेस राहतात. त्यामुळे तिने ना वातावरणाचा अंदाज घेऊनच ना कोथिंबीर लागवड केली पाहिजे. म्हणजे 2025ला ना पावसाळा सुरू होऊन ना आता 2 महिने कंप्लीट झाले, पाऊस काही ठिकाणी पडतोय, काही ठिकाणी पडत नाही. पण बाजार आहे ना आता या अशा उथळपुथळ वातावरणाने बाजार टिकून नाही राहिला. त्यामुळे आता विषय कसा, आता कोथिंबीरीला बाजार नाही आणि काही लोकांच्या आता कोथिंबीर होऊन गेल्या, काही आता लावू राहिले, काही आता भविष्यात लावणार आहे. पण ज्यांनी आता लावून गेले ना आता बाजार नसल्यामुळे त्यांचे काही पैसे झाले नाही. तर या कोथिंबीरीचं म्हणजेच भाजीपाला वर्गीय जेवढे पण पिकं आहे ना, आपण त्याच्या ना बाजारभावाबद्दल कधीच प्रेडिक्शन लावू शकत नाही. म्हणजे सगळं वातावरणावर डिपेंड राहतं. म्हणजे ज्यावेळेस म्हणजे ज्या टायमाला आपलं कोथिंबीर काढायला येईल ना त्यावेळेस वातावरण कोणतं आहे, म्हणजे वातावरण जास्त खराब आहे का चांगलं आहे, त्यावरती आपलं प्रोडक्शन आणि आपल्याला कोणता आणि किती भाव मिळणार आहे सगळं वातावरणावरती डिपेंड राहतं. पण मग तरी पण आपण कोथिंबीरची लागवड हमखास करू शकतो, कारण हे कमी कालावधीत आणि कमी खर्चात येणारं पीक आहे आणि याला आदर पण कमी. त्याच्यामुळे जर आपलं वावर म्हणजे सीझन फेल जाण्यापेक्षा आपण ही कोथिंबीर लावून दिली आणि जर समजा बाजार नसलाच ना, आपण तीच कोथिंबीर लोकलला विकून आहे ना आपण म्हणजे खर्च तरी फिरून आणू शकतो, एवढं तरी यील्ड पोटेन्शियल कोथिंबीरमध्ये आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ना मार्केटमध्ये कोणत्या कोथिंबीरीची जास्त डिमांड आहे, म्हणजे विलायती कोथिंबीरीची का गावठी कोथिंबीरीची. तर ज्या कोथिंबीरीला जास्त फुटवे, जास्त पानं आहे, पालेदार कोथिंबीर आणि सुगंध असलेली कोथिंबीरीला ह्या कोथिंबीरीला जास्तीत जास्त भाव भेटतो. आणि ज्या कोथिंबीरीच्या व्हरायट्यांना कमी फुटवे लागते ना त्यांची ग्रोथ स्लो असल्यामुळे ना तर त्यांना ना बाजारमध्ये एवढा भाव भेटत नाही. तर चला आता जाणून घेऊ आपल्या कोथिंबीरीसाठी व्हरायटी कोणत्या निवडायच्या, म्हणजे वाण कोणते कोणते चांगले बेस्ट वाण. तर यात वाणांमध्ये ना प्रामुख्याने ना म्हणजे 2 प्रकार पडते, एक म्हणजे गावरान आणि दुसरं म्हणजे बदामी. आता बदामी म्हणजेच आपली विलायती कोथिंबीर. तर गावरानमध्ये ना आपले जनरली 2 व्हरायट्या प्रामुख्याने यूज केल्या जातात महाराष्ट्रामध्ये, एक म्हणजे गावरान काष्टी आणि दुसरी म्हणजे आंध्रा गोल्ड. आंध्रा गोल्ड ही व्हरायटी जास्त करून एक्सपोर्टसाठी आपण यूज करतो. आणि या गावरान कोथिंबीरचे वैशिष्ट्य म्हणजे याला म्हणजे हाय टेलरिंग राहते, परत आपल्याला सुगंध जास्त राहतो ते आणि मार्केटमध्ये डिमांड जास्त आहे या कोथिंबीरची. आणि दुसरी व्हरायटी म्हणजे आपली जी होती गावरान काष्टी, तिचे फीचर्स म्हणजे म्हणजे तिच्या वैशिष्ट्य म्हणजे ना त्याला हाय टेलरिंग म्हणजे फुटवे जास्त आहे, पालेदार आहे ती आणि सुगंध पण जास्त आहे. त्याच्यामुळे ह्या कोथिंबीरच्या म्हणजे गावरान काष्टी आणि आंध्रा गोल्ड या दोन्ही व्हरायट्यांना मार्केटमध्ये जास्तीत जास्त डिमांड आहे. तर वाहनांमधला दुसरा प्रकार म्हणजे बदामी. बदामी म्हणजेच आपली विलायती कोथिंबीर, ज्याच्या की एक्सपोर्टला हाय डिमांड आहे. त्यामध्ये म्हणजे पहिलं म्हणजे आपण नामदेव राहू किंवा नामधारी सीडचं सुरभी आहे किंवा आपलं जे के आनंदच्या पण बऱ्याच व्हरायटी आहेत, त्या पण आपण यूज करू शकतो, जे की हाय यिल्डिंग आहे. याच्या व्यतिरिक्त आपण आहे ना आपला ॲग्रोस्टारचं सुरुची आहे किंवा आपल्या ना अशोका A5 ही व्हरायटी लावू शकतो, जी आपल्या मररोगासाठी ना रेजिस्टंट व्हरायटी आहे. त्यानंतर आपलं म्हणजे रामशेषचं आपलं ईस्ट वेस्ट आहे किंवा आपल्या नाशिकची एव्हरग्रीन व्हरायटी, या सगळ्या हाय यिल्डिंग व्हरायटी ना आपल्या पट्ट्यामध्ये नाशिक, नगर, पुणे किंवा ह्या व्हरायटी पट्ट्यांमध्ये ना आपल्याला सगळीकडे यूज केली जाते हाय यिल्डिंग म्हणून. तर दुसरी गोष्ट म्हणजे ना आपल्याला एकरी सीड रेट किती लागणार आहे. आता गावरांचा आणि आपला बदामी कोथिंबीरीचा ना वेगवेगळा आहे. आता गावरांचं कसं राहतं, आपल्याला फुटवे कमी असल्यामुळे तिथं जास्त सीड रेट लागतो आणि बदामीचं पालेदार असल्यामुळे ना आपल्याला तिथं कमी सीड रेट लागतो. तर गावरांचं ना आपल्याला उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात वेगवेगळं आहे. तर उन्हाळ्यात आपल्याला कसं जास्त सीड रेट वापरायला लागतो, तो 40 ते 50 किलो आपल्याला एकरी उन्हाळ्यात वापरायचा आहे आणि पावसाळ्यात कमी म्हणून आपल्याला 30 ते 35 किलो एकरी तेवढा सीड रेट वापरायचा आहे गावरांचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना बदामीमध्ये आपल्याला गावरांच्या तुलनेत लय कमी सीड रेट लागतो, तो म्हणजे आपल्याला उन्हाळ्यामध्ये 12 ते 15 किलो एकरी सीड रेट वापरायचा आहे आपल्याला बदामीसाठी आणि हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये ना आपल्याला 10 ते 12 किलो वापरायचा आहे सीड रेट आपल्याला. तर पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात कोथिंबीरचा सीड रेट वेगवेगळा काय आहे, तर तो म्हणजे आपल्या मररोगामुळे. म्हणजे मररोग हा पूर्ण आपला आर्द्रतेवरती म्हणजे ह्युमिडिटीवरती डिपेंड राहतो. सगळं आपलं मॉइश्चर वातावरणात किती, जमिनीत किती, यावरती आपला मररोग डिपेंड राहतो. आणि जर आपण आपल्या पावसाळ्यात आपण जर जास्त सीड रेट वापरून जर जास्त दाटीवाटी केली तर तेच आपलं प्रमाण म्हणजे त्या मररोगाचं प्रमाण वाढू शकतं. आणि तेच जर आपल्या उन्हाळ्यात जर आपण समजा कमी सीड रेट वापरला, त्यामुळे आपलं मॉइश्चर जमिनीतलं लॉस होऊन मररोग वाढू शकतो. त्यामुळे आपल्याला उन्हाळ्यात जास्तीत जास्त सीड रेट वापरून आपल्याला दाटी करायची आणि जेणेकरून आपलं जमिनीतलं मॉइश्चर मेंटेन होईल आणि पावसाळ्यामध्ये ना आपल्याला सुट्टे सुट्टे प्लांट ठेवायचे, मग त्याच्यामुळे ना मॉइश्चर मेंटेन होतं आणि मररोगाचं प्रमाण पण कमी होतं. त्यामुळेच आपलं उन्हाळ्यात जास्त सीड रेट आहे आणि पावसाळ्यामध्ये कमी सीड रेट आपण वापरतो. तर तिसरी गोष्ट म्हणजे आपण कोथिंबीरची लागवड कशी आणि कशावरती करू शकतो. तर कोथिंबीर लावण्याआधी ना आपल्याला रेझरच्या मदतीने दंडसारी पाडून घ्यायचे आणि एक इफेक्टिव्ह मेथड म्हणजे आपण याच्यावरती इफेक्टिव्हली कोथिंबीर लागवड करू शकतो. आणि लावण्यासाठी आपण एक तर ब्रॉडकास्टिंग म्हणजे फुकून करू शकतो किंवा आपलं डिबलिंग म्हणजे टोबून करू शकतो. तर ब्रॉडकास्टिंगमुळे मररोगाचं प्रमाण वाढण्याचे चान्सेस राहते, म्हणजे कुठं जास्त सीड रेट होतो, कुठं कमी सीड रेट होतो, त्यामुळे स्पेसिंग मेंटेन होत नाही. आणि डिबलिंगमुळे आपण एक तर स्पेसिंग मेंटेन करू शकतो. आता डिबलिंग म्हणजे टोबून लावणे म्हणजे ना आपलं जेवढ्या प्रमाणात आपल्याला 2 ते 4 सीड घ्यायचे आहे ना तेवढे आपल्याला अंतर मेंटेन करून प्रत्येक ठिकाणी अशा टोबून टोबून द्यायचे आहे. आणि यालाच पर्याय आला आहे तो म्हणजे आपण जे आपलं मका पेरणी यंत्र राहतं, म्हणजे जे आपल्या हाताने लोटून पेरण्याचं, त्याने आपण आता इफेक्टिव्हली ना आपलं कोथिंबीर लागवड करू शकतो. म्हणजे याची चकली निवडताना ना आपल्याला ना एका होलमध्ये ना 7 ते 8 दाणे बसतील, म्हणजे धने बसतील ना, तेवढं आपल्याला चकली निवडून घ्यायची आणि इफेक्टिव्हली आपण कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त वावर म्हणजे जास्तीत जास्त कोथिंबीर नक्की लावू शकतो.
तर चौथी गोष्ट म्हणजे आपल्याला ना पिकाला फर्टिलायझर म्हणजेच खतं कोणते कोणते द्यायचे. तर आपला पहिला डोस आपल्याला लागवडीच्या टायमालाच द्यायचा आहे, तो म्हणजे 10-26-26 किंवा 18-46. याच्यामागे एक कारण आहे, ते म्हणजे जेव्हा आपला म्हणजे नायट्रोजनचा वर्किंग पिरियड चौथ्या दिवशी चालू होतो आणि आठव्या दिवशी संपतो, फॉस्फरसचा 15 ते 20व्या दिवशी चालू होतो आणि 30 ते 35व्या दिवशी संपतो. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपल्या पिकाला ना त्या न्यूट्रियंटची ना जास्त प्रमाणात गरज राहते ना, त्यावेळेस तोच पिरियड आपला म्हणजे ना या खतामुळे ना त्या न्यूट्रियंटचा तोच वर्किंग पिरियड आहे. म्हणजे आपला फॉस्फरस ना आपल्याला 30 ते 35व्या दिवशी ना म्हणजे आपल्या कोथिंबीरीसाठी ना लय गरजेचं राहतो आपल्याला हाय ग्रोथसाठी, आणि त्यावेळेसच तो आपल्या पिकासाठी म्हणजे अवेलेबल राहतो त्या टाईमला. तर यातच खताचा दुसरा डोस आपल्याला आहे ना कोथिंबीर लावल्यानंतर 15 दिवसानंतर द्यायचा आहे, तो 24-24चा द्यायचा आहे, जेणेकरून काय होतं आपली जो हाय ग्रोथ स्टेज आहे कोथिंबीरीचा ना, त्याच्यामुळे आपलं कोथिंबीर ना त्या 24-24च्या खतामुळे ना पटापट वाढते. तर पाचवी गोष्ट म्हणजे ना आपण वावराला इरिगेट कसं करणार, म्हणजे वावराला पाणी कसं देणार. यामध्ये आपण एक तर मिनी स्प्रिंकलरचा वापर करू शकतो, रेनपाईपचा वापर सुद्धा वापर आपण करू शकतो आणि फ्लडिंग म्हणजे आपण मोकळं पाणी पण वापरमध्ये आपण भरूनसुद्धा करू शकतो. आणि लास्ट स्प्रिंकलर जे राहते ना आपले मोठ्या साईजचे, त्याचा वापर आपल्याला टाळायचा आहे, जेणेकरून काय होतं आपल्या पानावरती ना टिक्का पडण्याचे जास्त चान्सेस राहते, त्याच्यामुळे स्कॉर्चिंग होते आणि आपल्याला जेवढा म्हणजे आपल्याला मार्केट प्राईस म्हणजे भाव ठरवण्यामध्ये ना आपल्याला म्हणजे आपल्या कोथिंबीरीला कमी भाव भेटू शकतो. तर उन्हाळ्यात पाणी देताना आपल्याला एक तर संध्याकाळचं द्यायचं आहे किंवा पार सकाळी द्यायचं आहे, जेणेकरून काय होतं म्हणजे आपल्या जे उन्हाळ्यामध्ये जमीन तापते ना, जर समजा आपण भर उन्हात पाणी दिलं ना तर जमिनीच्या वाफेमुळे ना मररोगाचं प्रमाण वाढू शकतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर उन्हाळ्यात आपण जास्त पाणी म्हणजे पिकाला आपलं वॉटर स्टेज म्हणजे पाण्याचा ताण जर दिला ना तर पाण्याच्या ताणामुळे ना तर म्हणजे आपल्याला नाही का फ्लावरिंग इमर्ज होते, म्हणजे फुलं निघायला चालू होऊन जातात. त्याच्यामुळे आपल्या इरिगेशन इंटरवल मेंटेन करत करत आपल्याला ना पाणी द्यायचं आहे आपल्या पिकाला. तर जनरली कोथिंबीरीमध्ये ना एक तर भुरी म्हणजे आपलं पावडरीचं प्रमाण जास्त राहतं, दुसरी म्हणजे टिक्का डिसीज जास्त राहतो आणि मावा म्हणजे आपल्या जेवढ्या पण रसशोषक किडे राहते ना त्यांचं प्रमाण आपल्या कोथिंबीरीमध्ये जास्त राहतं. त्याच्यामुळे त्याला अनुसरून त्यांना आपल्याला कंट्रोल करण्यासाठीच आपल्याला फवारे मारायचे. तर पहिली गोष्ट म्हणजे भुरी. भुरी म्हणजे आपलं पावडर, याला कंट्रोल करण्यासाठी आपण एक तर वॉटर डिझॉल्व सल्फर जो राहतो ना आपण याचा वापर करू शकतो साईड आहे आपल्याला भुरी रोग कंट्रोल करण्यासाठी. तर कोथिंबीरीमध्ये आपल्याला जनरली ना 3 फवारण्या घ्यायच्या आहे. पहिली फवारणी आपल्याला 10 ते 12व्या दिवशी घ्यायची लावल्यानंतर, दुसरी फवारणी आपल्याला ना 20व्या दिवशी घ्यायची आणि तिसरी फवारणी आपल्याला ना काढायच्या म्हणजे कोथिंबीर काढायच्या आधी ना आपल्याला 5 ते 6 दिवस आधी घ्यायची ती तिसरी फवारणी. तर पहिली फवारणी आपल्याला लागवडीच्या 10व्या ते 12व्या दिवशी घ्यायची आहे, ज्यात आपण बुरशीनाशक म्हणून मेटॅलॅक्झिल प्लस मँकोझेबचा वापर करू शकतो, जे की बाजारामध्ये रिडोमिल नावानं मिळतं. आणि दुसरं म्हणजे कीटकनाशक म्हणजे इन्सेक्टिसाईड आपण प्रोपेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिनचा वापर करू शकतो, जे की बाजारामध्ये आलिका नावानं मिळतं. आता हे झालं बुरशीनाशक आणि कीटकनाशक. तर आपल्याला म्हणजे कोथिंबीरच्या ग्रोथसाठी आपण ॲग्रोस्टारचं फास्टर येतं, आपण त्याचा वापर नक्की करू शकतो याच्यामध्ये. तर ही झाली पहिली फवारणी. तर दुसरी फवारणी आपल्याला ना पहिल्या फवारणीच्या 10व्या दिवसानंतर घ्यायची, म्हणजे लागवडीनंतर कंप्लीट 20 दिवसानंतर घ्यायचं आहे, ज्यात आपल्याला बुरशीनाशक म्हणून आझॉक्सिस्ट्रोबिन फवारायचं आहे आणि कीटकनाशक म्हणून आपण क्लोरपायरिफॉस आणि सायपरमेथ्रिनचं कंबाईन कोणतं पण ब्रँड नेम चांगलं आपण इन्सेक्टिसाईड वापरू शकतो.
आणि हे झालं कीटकनाशक आणि बुरशीनाशक. आणि ग्रोथसाठी आपण 19 19 19 ही फर्टिलायझर आपण त्याच मिक्स करून आपण तिथे फवारू शकतो, जेणेकरून आपल्या कोथिंबीरची काडी बांधण्यासाठी याची मदत होती. आणि हा झाला आपली सेकंड फवारणी. तर आपली तिसरी जी फवारणी आहे ना ती पूर्णपणे आपल्या कोथिंबीरच्या वाढीसाठी, म्हणजे आता आपल्याला कोणताच बुरशीनाशक किंवा कीटकनाशक घ्यायचं नाही. तर यामध्ये ना आपण प्रामुख्याने GA वापरतो, म्हणजे जिबरलिक ॲसिडचा फवारा करतो, जे की आपलं ग्रोथ एनहान्सर आहे. आणि दुसरे म्हणजे ना आपल्याला म्हणजे एक तर आपण झिंकयुक्त कोणतं पण मायक्रोन्युट्रिएंट असलेलं कोणतं पण औषध वापरू शकतो, जेणेकरून आपल्या कोथिंबीरीची ना ग्रोथ हाय होती. आणि तो जो शेवटचा पिरियड राहतो ना 5 ते 6 दिवसामध्ये, तेवढे जर ग्रोथ हाय झाली तर आपल्याला हाय रेट पण भेटू शकते. तर या सगळ्या केमिकल फवारण्यांच्या व्यतिरिक्त आपण बायोफंगिसाईडसुद्धा वापरू शकतो. इथं ट्रायकोडर्मा म्हणून एकरी आपल्याला 2 ते 2.5 किलो वापरायचं आहे ते. आणि त्याच्यामुळे ना आपल्याला जेवढे पण म्हणजे फंगल जेवढे डिसीज राहते ना ते सगळे आपण ट्रायकोडर्मामुळे आपण कंट्रोल करू शकतो. आणि ट्रायकोडर्मा वापरताना ना आपल्याला ती लगेच म्हणजे इन्स्टंट आहे ना केमिकल फवारणी झाल्यानंतर आपल्याला लगेच नाही वापरायची, तर आपल्याला ना ते थोडा मध्ये इंटरवल जाऊन दिल्यानंतरच वापरायची, कारण ट्रायकोडर्मासुद्धा एक बुरशीच आहे आणि तीसुद्धा आपल्या केमिकल बुरशीनाशकामुळे किल होऊ शकते. त्यामुळे थोडा इंटरवल जाऊन द्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला ट्रायकोडर्माचा यूज करायचा आहे. तर सातवी गोष्ट म्हणजे ना आपण कोथिंबीर पिकामध्ये ना तण नियंत्रण कसं करू शकतो, म्हणजे आपल्याला कोणत्या प्रकारचं तणनाशक वापरायचं आहे. तर जगमान्य ना आपल्या कोथिंबीर पिकासाठी ना कोणतंच तणनाशक कोणी म्हणजे सजेस्ट नाही करीत किंवा कोणी प्रेफर नाही करीत, कारण आपलं कोथिंबीर एक असं पीक आहे ना ज्याची आपल्याला फोलेज म्हणजे ज्याची पालेदार ग्रोथ आपल्याला हवी असते आणि तणनाशकामुळे ना तीच ग्रोथ आपली सप्रेस होऊन जाते. आणि याचमुळे ना आपण म्हणजे सगळीकडे ना हँड विडिंग प्रेफर केली जाते, म्हणजे हाताने सगळे गवत काढायचं. आणि याच्या व्यतिरिक्त आपण ना ऑक्झिफ्लोरोपेन असलेलं गोल वापरू शकतो, म्हणजे लागवडीनंतर 48 तासाच्या आतमध्ये ना आपण गोल फवारू शकतो, जेणेकरून काय होतं जे आपले वीड सीड जे आहे ना ते जर्मिनेट व्हायच्या आधीच किलो होते आणि आपले तोपर्यंत आपले कोथिंबीरचे सीडसुद्धा ना जर्मिनेट न व्हायला राहते, त्याच्यामुळे आपण गोल प्रिपेअर करतो. तर आता मेन आणि शेवटचा मुद्दा म्हणजे आपल्याला कोथिंबीर पिकामध्ये उत्पादन म्हणजेच यील्ड किती निघणार आहे. तर आपलं उत्पादन आहे ना, आपलं सॉईल कंडिशन, आपल्याला वातावरण कोणतं भेटलं आहे आणि आपण किती प्रामाणिक कष्ट केले, म्हणजे किती आपण जिद्द म्हणजे किती जिज्ञासुवृत्तीनं आपण ते कोथिंबीर पिकाकडे लक्ष देऊन किती कष्ट केले ना आपलं उत्पादन त्यावरती डिपेंड राहणार आहे. तर जनरली आपलं गावठी कोथिंबीरीची जर लागवड केली ना तर आपण एका किलोमध्ये आपल्याला जवळजवळ 200 जोड्या निघत्या. आणि जर ते जर आपण 40 किलो जर सीड रेट आपण वापरला ना एका एकराला तर 8000 जोड्या कुठंच गेल्या नाही. आणि जर समजा मिनिमम आपल्याला 10 रुपये जरी आपल्याला भाव भेटला ना कोथिंबीरीसाठी एका जोडी मागं, तरी आपले 80,000 रुपये कुठंच गेले नाही. आणि ते पण आपले 30 ते 35 दिवसामध्ये आपल्याला कोणीच देत नाही. आणि आता बदामीचं आहे ना, बदामीचं बऱ्याचशा ठिकाणी व्हेरिएबल राहतं, म्हणजे वेगवेगळं राहतं. तर बदामीचं आपल्या तुमच्या पट्ट्यामध्ये किती उत्पादन निघतं कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर आजचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही ना. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून टाकायचं आहे आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जायचं नाही. आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे का तुम्ही लावताय का नाही कोथिंबीर, तुम्ही कोथिंबीरचे कोणते वाण लावते, सगळे मला माहिती पुरवायची आपल्याला, म्हणजे कमेंट बॉक्समध्ये सगळं द्यायचं आहे. तर चला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.